खूप असा मुसळधार बाहेर पाऊस पडतो आहे आणि अशा वेळी काहीतरी मस्त खावंसं वाटत असेल, पण ते भजी सोडून, तर मग ही रेसिपी नक्की तुम्ही घरी ट्राय करू शकता. ती म्हणजे पिठलं. गरम गरम झणझणीत असं हे पिठलं तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर एकदम मजेशीर खाऊ शकता. तर असंच हे पिठल्याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. करायला फार फार सोपी आहे. घरगुती अवेलेबल असलेल्या सामानामध्ये ही झटपट होणारी अशी रेसिपी आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे. नमस्कार, मी उर्वी, पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता हे बेसन पिठलं बनवण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे एवढं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 15 ते 20 एवढ्या लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत. आता एक काम करायचं म्हणजे काय, तर लसणीच्या पाकळ्या ज्या आहेत त्या छान आपल्याला अशा एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवायच्या आहेत तेलामध्ये. आणि त्यामध्येच मी थोडंसं जिरं घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे, त्यामध्येच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे 5-6, कढीपत्ता घातलेला आहे. आता हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता छान असा कांदा नरम झाला की त्यामध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा. आता शक्यतो पिठलं करताना ना तुम्ही लोखंडी कढईचा किंवा तव्याचा वापर करा, म्हणजे त्यामध्ये पिठलं एकदम जबरदस्त टेस्टी होतं. आता हे छान असं सगळं मिश्रण नरम झालं की ह्यामध्ये मी सुरुवातीला 1 ग्लास भरून एवढं पाणी घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक प्लेट म्हणजे बघायला गेलं तर एक 1.25 वाटी एवढं मी बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन घालायचं आणि
सुरुवातीला हे जे हँड विस्कर असतं त्याने हे सगळं बेसन जे आहे, जे चण्याचं पीठ घातलेलं आहे त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता एक लक्षात ठेवायचं, इथे मात्र गॅस आपला पूर्णपणे बारीक असला पाहिजे, जरासुद्धा फास्ट ठेवायचा नाही. आता हे पिठलं जसजसं शिजत जातं तसतसं ते घट्ट होत जातं. आता इथे पिठलं मला थोडं घट्ट वाटलं म्हणून मी पुन्हा इथे 1 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी घालून पुन्हा हे विस्करने छान अशा गुठळ्या मोडत जायचं. जोवर तुम्हाला वाटत नाही की आपल्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडलेल्या आहेत तोपर्यंत आपण हे मिक्स करत जायचं आहे. आता इथे बघा सगळ्या गुठळ्या मोडून झाल्या आहेत. अगदी 2-4 जर गुठळ्या असतील तर त्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही मोडू शकता. आता बारीक गॅसवरच पिठलं छान असं शिजू द्यायचं आहे. जसजसं पिठलं शिजतं तसतसं ते घट्ट होतं आणि त्याला सुंदर असा एक घमघमाटसुद्धा सुटतो. त्या वासाने सुद्धा तुम्हाला कळतं की चण्याचं पिठलं आपलं शिजत आलेलं आहे.
आता हे पिठलं आहे ते सतत ढवळत राहायचं आहे, की गॅसवर ठेवून कुठे बाकीची कामं करायची नाही आहेत. सतत पिठलं ढवळत राहायचं म्हणजे त्याने पिठलं छान असं चविष्ट होतं. आता इथे आणखीन चव वाढवण्यासाठी इथे मी 4 कोकमं घातलेले आहेत. कोकमं टोटली ऑप्शनल आहेत, पण जर तुम्ही घालत नसाल तर नक्की तुम्ही ही कोकम घालून पिठलं ट्राय करू शकता. आता कोकम घालून पिठलं छान असं पुन्हा ढवळत राहायचं आहे. सतत ढवळत राहिल्याने पिठलं खालून लागत नाही आणि ह्या ढवळण्याच्या प्रोसेसमध्ये पिठल्याची चव आणखीन वाढते. आता हा पिठलं जे आहे ते छान असं शिजलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम परफेक्ट आहे. तर असं हे गरमागरम झणझणीत पिठलं तुम्ही गरमागरम भाकरीबरोबर सोबत कांदा, लोणचं, काकडी ह्याबरोबर नक्की ट्राय करू शकता. तर नक्की तुम्ही ही माझी रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.